तिकडे अजित पवारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं दाखल केलेल्या अतिरिक्त क्लोजर रिपोर्टवर ज्येष्ठ समाजसेवक Anna Hazare यांनी आक्षेप घेतलाय. विशेष म्हणजे न्यायालयानं त्यांचा हा आक्षेप मान्य केला असून निषेध याचिका दाखल करायला वेळ दिला. गुरुवारी 13 जूनला विशेष सत्र न्यायालयाचे न्यायमूर्ती राहुल रोकडे यांच्यासमोर या प्रकरणी सुनावणी झाली. या प्रकरणाची पुढची सुनावणी आता 29 जून रोजी होणार असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं. त्यामुळे पुढच्या सुनावणी दरम्यान कोर्ट काय भूमिका घेतं हे पाहावं लागेल. अजित पवारांच्या अडचणी आता वाढलेल्या आहेत. शिखर बँक घोटाळा प्रकरणी आता Anna Hazare जागे झालेत आणि त्यांनी क्लोजर रिपोर्टवर आक्षेप घेतलाय आणि याची दखल आता न्यायालयानं सुद्धा घेतली आहे. 29 जूनला पुढची सुनावणी होणार आहे, त्यावेळी कोर्ट नेमकं काय भूमिका घेतं हे पाहावं लागेल.
जागे झाले त्याबद्दल मी अण्णांचं अभिनंदन करतो. राळेगण सिद्धीमध्ये हालचाल सुरू झाली आणि ती अजित पवारांच्याच बाबतीत सुरू झाली, याबद्दल मी अण्णा हल्ले, अण्णा बोलले, अण्णांनी पत्र लिहिलं याबद्दल मी अण्णांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. पण या Maharashtra मध्ये फक्त शिखर बँक घोटाळा झालेला नाही. गेल्या 10 वर्षामध्ये या राज्यामध्ये आणि देशामध्ये घोटाळेच घोटाळे झालेले आहेत.
आज जर ते बोलत असतील तर त्यांना पक्षात घेतलं, उपमुख्यमंत्री केले, अनेक भ्रष्ट लोकांना घेतलं. त्यावेळेस जर Anna Hazare उठून बसले असते तर आज मात्र अनेक भ्रष्टाचारांना आणि सरकारमध्ये झालेला भ्रष्टाचार, मागच्या 5 वर्षामध्ये अनेक मंत्र्यावर गंभीर आरोप होते, ते आरोप अनेक मंत्र्यावर होते. भारतीय जनता पक्षातील जवळपास 10 मंत्र्यावर आरोप होते. त्यावेळेस Anna Hazare बोलले असते तर कदाचित भ्रष्टाचारांना आळा घालता आला असता. परंतु आज जे बोलले ते त्यामध्ये आम्ही एवढंच म्हणू की Anna Hazare आता झोपी गेलेले जागे झालेत याचा आनंद आहे.
तर शिखर बँक घोटाळा प्रकरणी अधिकची माहिती आपण ग्राफिक्सच्या द्वारे घेऊया. 2005 ते 10 या कालावधीत शिखर बँकेकडून मोठं कर्ज वाटप करण्यात आलं. सहकारी साखर कारखाने, सूतगिरण्या कंपन्यांना कर्ज देण्यात आलं. 25,000 कोटींच्या आसपास हे कर्जाचं वाटप करण्यात आलं होतं आणि कर्जाची परतफेड झाली नाही, सर्व कर्ज बुडीत निघालं. कर्ज देण्यात आली तेव्हा संचालकपदी Ajit Pawar होते. अजित पवारांसह 70 जणांवर या प्रकरणी आरोपपत्र दाखल करण्यात आलं. बँकेला नुकसान झालं नसल्याचा क्लोजर रिपोर्ट सादर करण्यात आला. मात्र याच्यावर आता ज्येष्ठ समाजसेवक Anna Hazare यांनी आक्षेप घेतला.
Zee 24 Taas.